नमस्कार. अजिबात चिकट न होता कमी तेलकट आणि कमी साहित्यात झटपट बनवून तयार होते. यासाठी मी पाव किलो भेंडी धुवून पुसून स्वच्छ असे एवढ्या साईजमध्ये कापून घ्यायची. तेल घ्यायचं 2 पळी, त्यामध्ये फोडणीमध्ये जिरे घालायचे आणि 15 ते 20 पाकळ्या लसूण, हिरवी मिरची मी लांबडी कापून घेतली आहे. तुम्हाला हवी असल्यास बारीक कापूनही घेऊ शकता. लांब कापल्यामुळे मुलांना काढण्यामध्ये सोयीस्कर होते. भेंडी पण गोल आणि मिरच्या पण गोल कापली तर पटकन कळून येत नाही मुलांना, यामुळे मी लांब कापली आहे. आता लसूण आपला गुलाबी झाला की यामध्ये कापलेली भेंडी घालून घ्यायची. भेंडी एकदम बारीक कापायची नाहीये, खूप बारीक कापली की ती जास्त चिकट होते आणि खूप जास्त अशी लांब ही कापायची नाही, एवढ्या साईजमध्ये कापायची, ती परफेक्ट अगदी बनवून तयार होते. त्यामध्ये मीठ घालून छान चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे झाकण ठेवून आपल्याला ती शिजवून घ्यायची. तोपर्यंत पटकन एक आपली भाकरी बनवून तयार होते. आता ही मी भाकरीचं पीठ थंड पाण्यातच मळलं आहे आणि एकदम अशी छान मोठी एक भाकरी बनवून घेते, म्हणजे अर्धी अर्धी भाकरी खाल्ली तरी पोट व्यवस्थित भरून जातं. आता 5 मिनिटांनंतर, 5 ते 6 मिनिटांनंतर आपण चेक करायचं आहे भेंडी आपली किती शिजली आहे. आता मी 6 मिनिटांनंतर बघणार भाजी आपली. भेंडी आता थोडीशी चिकट वाटते, पण ती शिजलेली असते, पण चिकटपणा जाण्यासाठी तिच्यावर आता पुन्हा आपण झाकण ठेवायची नाहीये आणि चमच्याने बघायचं भेंडी आपली शिजली का, अशी दाबून बघायची भेंडी शिजली की नाही. शिजली असेल तर पुन्हा यावर झाकण न ठेवता अशीच ते आपल्याला 5-6 मिनिटे मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी हलवायची आणि छान अशी मोकळी भेंडी बनवून आपली तयार होते. तुम्ही अशा प्रकारे बनवा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.